आपण पाहत आहात Aavaj twenty four news, बुलंद आवाज जनतेचा.
दिनांक दोन तीन दोन हजार पंचवीस रोजी पीपल्स रिपब्लिकन पार्टी पक्षाच्या सांगली जिल्हा कार्यालयामध्ये पदाधिकारी यांच्या निवडी करण्यात आल्या. मिरज शहर अध्यक्षपदी लखन लोंढे व मिरज शहर उपाध्यक्षपदी इस्माईल शेख या दोघांची निवड करण्यात आली. यावेळी यांना निवडीचे पत्र पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे सांगली जिल्हा अध्यक्ष एजाजभाई मोमीन यांनी दिले व भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित एजाजभाई मोमीन, सांगली जिल्हा अध्यक्ष, परशुराम कांबळे, सांगली जिल्हा संघटक, चंद्रकांत कोलप, मिरज विधानसभा अध्यक्ष, भाऊसाहेब कोळी, मिरज तालुका अध्यक्ष, साबीरभाई नदाफ, सदस्य मिरज शहर, सुनीताताई काळे, मिरज तालुका महिला आघाडी अध्यक्ष, पूनमताई वाघ, सांगली शहर महिला आघाडी अध्यक्ष, त्याचबरोबर सनी सज्जन, शुभम वारे, राज गायकवाड, यश किरण कर्वे, कार्यकर्ता आदी पदाधिकारी उपस्थित होते.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj twenty four news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.